श्रीरामपूर येथील डॉक्टर विजय मकासरे यांना 2 दिवसांपूर्वी पुण्यामध्ये बेदम मारहाण झाली आहे. याची व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांचे पती प्रशांत देसाई आणि इतर 3 ते 4 जणांनी मला बेदम मारहाण केली आहे आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे, असा खुलासा डॉक्टर विजय मकासरे यांनी सी 24 तासशी बोलताना दिलाय. भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई आणि माझे काही संबंध असल्याचा संशय घेऊन त्यांचे पती प्रशांत देसाई आणि इतर 3 ते 4 जणांनी मला बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे, असा खुलासा डॉक्टर विजय मकासरे यांनी सी 24 तासशी बोलताना केला आहे. 2 दिवसांपूर्वी श्रीरामपूर येथील डॉक्टर विजय मकासरे यांना पुणे येथे बेदम मारहाण केल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाली होती. त्यानंतर तृप्ती देसाई यांनी सी 24 तासच्या पुणे येथील प्रतिनिधीला मुलाखत देताना सांगितलं की डॉक्टर मकासरे यांचा भूमाता ब्रिगेडशी काहीही संबंध नव्हता आणि नाहीये. त्यांच्या या मुलाखतीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू असताना 30 जून रोजी सकाळी डॉक्टर विजय मकासरे यांनी सी 24 तासच्या राहुरी येथील प्रतिनिधीला मुलाखत देताना खुलासा केलाय.
26 जूनला माझा बीड येथे राज्यस्तरीय पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या दिवशी मी तिकडे पुरस्कार घ्यायला गेलो असताना तृप्ती देसाई यांचा मला संध्याकाळी फोन आला की उद्या आपल्याला मंत्रालयात कामासाठी जायचं आहे, तर तुम्ही सकाळी 9 वाजता पुण्यामध्ये मला घ्यायला या, आपण सोबत जाऊया. तर मग मी रात्रीच इथून पुण्याला गेलो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता आम्ही ठरल्याप्रमाणे मॉडर्न कॅफे हॉटेलजवळ मी त्यांची वाट पाहत उभा होतो. तर नवऱ्याच्या धाकाने ते त्यांच्या मोबाईलहून मला फोन करत नव्हता. नवऱ्याचा त्यांच्यावर संशय होता की आमच्या दोघांचे काही संबंध आहेत की काय, पण असले या गोष्टींमुळे त्या नवऱ्याच्या धाकाने त्यांच्या मोबाईलहून मला फोन करत नव्हत्या. परंतु त्यांनी मला गवारे अण्णा यांच्या मोबाईलहून फोन करून सांगितलं की मी त्या ठिकाणी पोहोचते. तर त्या मॉडर्न कॅफेजवळून मी त्यांना घेतलं असता सकाळी 9-9:30च्या दरम्यान मी त्यांना घेऊन पुण्याहून मुंबईच्या दिशेने निघालो. वाडेश्वर नावाच्या एका हॉटेलला बाणेरजवळ आम्ही दोघांनी सोबत नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर पुढे काही अंतरावर एका पुलाजवळ अचानक एक इर्टिगा गाडी ग्रे कलरची आडवी आली. त्यातून प्रशांत देसाई व इतर 3 ते 4 लोकांनी उतरून तृप्ती देसाई यांना इर्टिगामध्ये घातले व मला गाडीमध्ये टाकून एक 10-5 किलोमीटर अंतरावर नेऊन माझ्यावर इतका मोठा प्राणघातक हल्ला केला, इतकी मोठ्या प्रमाणात मारहाण झाली की मी तुमच्यासमोर आज बोलतोय कसा आणि जगलोय कसा हे माझं मीच सांगू शकत नाही.
माझ्या या उजव्या डोळ्याने मला अजिबात दिसत नाही. तृप्ती देसाईचा याच्या मागे काही हात आहे की नाही हे मला माहीत नाही, परंतु प्रशांत देसाई व त्याच्यासोबत असणारे इतर काही लोक होते, त्यांनी मला जी मारहाण केली ती अतिशय जीवघेणी होती. त्यांनी या मारहाणीत माझे दोन्ही मोबाईल काढून घेतले. दोन्ही मोबाईल काढल्यानंतर माझ्या गळ्यातली चेनही त्या मारहाणीमध्ये गहाळ झाली. तो व्हिडिओ सोशल मीडियावर माझी बदनामी व्हावी आणि मी भूमातामधून बाहेर पडावं यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात माझी बदनामी केली. कमी दिवसामध्ये भूमातामध्ये मी अतिशय मोठ्या प्रमाणात राहुरी असेल, कोपरगाव असेल, नगर असेल, इतर ठिकाणीही मी मोठ्या प्रमाणात भूमातासाठी प्रामाणिकपणे काम केलं. तृप्ती देसाईंच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. आणि इतकं असताना जो भूमाताचा दुसरा गट होता, जो असंतुष्ट गट होता, त्यात मनीषा टिळेकर असतील, गवारे अण्णा असतील, हेही या मारहाणीत या मारहाणीत कदाचित तेही याच्यासोबत होते. प्रशांत बरोबर गवारे अण्णाही होते, त्यांनी मला मारहाण केली. तर या लोकांच्या मी सारखं प्रसिद्धी झोतात येण्यामुळे या लोकांच्या पोटात दुखायला लागलं. यांनी प्रशांतचे कान भरले. या प्रशांतने मला रस्त्यात अडवून माझे मोबाईल काढून मला इतकी मारहाण केली की मला तर दिसत तर नाहीच नाही, परंतु माझ्या मेंदूमध्ये CT स्कॅनचे रिपोर्ट पण आलेले आहे, इंटरनल ब्लिडिंगही झालेलं आहे. आता थोड्याच दिवसात मी माझ्या मनाची मनस्थिती नीट झाल्यानंतर मी प्रशांत देसाईवर व त्याच्याबरोबर असणारे इतर 3 ते 4 जण कांतीलाल गवारेसह यांच्यावर मी गुन्हा दाखल करणार आहे. दुसरी गोष्ट, तृप्ती देसाई यांनी जे सांगितलंय की विजय मकासरे यांचा भूमाता ब्रिगेडशी संबंध नाही, तर तृप्ती देसाई या प्रत्येक ठिकाणी माझ्या गाडीत बसून माझ्याबरोबर कार्यक्रमाला सोबत फिरत होत्या. त्यांचं हे नियुक्तीपत्र माझ्याकडे आहे. त्यांनी मला दिलेलं 24/5 मला त्यांनी हे नियुक्तीपत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्या भूमाता ब्रिगेडच्या नावाचा मी असा काय गैरवापर केला हे त्यांनी मला दाखवून द्यावं की भूमाता ब्रिगेडच्या नावाचा मी गैरवापर करून कुठे खंडणी उकळली, कुणाला ब्लॅकमेल केलंय, कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याइतपत मी तर काय मोठा नाहीये. जर असा त्यांचा आरोप असेल तर त्यांनी तो सिद्ध करून द्यावा. सभासद नाही म्हणत असाल तर माझ्याकडे भूमाता ब्रिगेडचा मी सभासद नाही असं त्या जर म्हणत असतील तर माझ्याकडे नियुक्तीपत्र आहे आणि मी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची पदाची अपेक्षा केलेली नव्हती. स्वतः त्यांनी व्हॉट्सअपवर ती क्लिप टाकली मला त्यांनी उपाध्यक्ष म्हणून निवडीची, आणि ती सगळ्या माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरच्या लोकांनी पाहिली. तसं मला त्यांनी नियुक्तीपत्रही दिलं. तसंच आंतरराष्ट्रीय ह्युमन राईट्स असोसिएटचा मी प्रदेशाध्यक्ष होतो. 26 तारखेला मी 26 तारखेला मी त्याचा राजीनामाही दिला. ते राजीनामा असल्याचं हे पत्र त्यांनी त्या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएटवर पण खूप मोठ्या प्रमाणात चिखलफेक केलेली आहे. आता भूमाता ब्रिगेड ही जर असं म्हणत असेल की विजय मकासरेवर काय अश्लील मेसेज, विजय मकासरेने कुठल्या महिलेचा विलयभंग केलाय, कुठल्या महिलेवर मी बलात्कार केलाय, तर असे कुठल्याही प्रकारचे मी आज आणि माहितीचा अधिकार लावलाय, तर मी तुम्हाला एकदम खात्रीशीर सांगू शकतो, या महाराष्ट्रात काय, या देशात काय, या जगातही मी आजपर्यंत कुणाला माहितीचा अधिकार लावलेला नाही, कुणाला ब्लॅकमेलही केलेलं नाही. उलट माझे मोबाईल त्यांनी हिसकावून घेतले प्रशांत देसाईनी व त्याचा मिसयूज मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माझ्या मोबाईलच्या कॉन्टॅक्टचा मिसयूज प्रशांत देसाईकडून होतोय आणि प्रशांत देसाई व त्याच्या इतर काही लोकांपासून माझ्या जीविताला धोका आहे. तरी मी लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करून मी माझ्या संरक्षणाची मागणी सरकारकडे करणार आहे. जेव्हा मला 24/5 तृप्ती देसाई यांनी हे नियुक्तीपत्र दिलंय, त्यांनी असा आरोप केलाय, काही पत्रकारांजवळ त्या बोललेही आहेत की हे नियुक्तीपत्र हे बनावट आहे, तर त्यांनी ते कोर्टातून आपण सिग्नेचर एक्सपर्ट करून ते सिद्ध करावं की ही खोटी सही आहे, खोटं नियुक्तीपत्र आहे. त्यांनी मला ज्या दिवशी नियुक्तीपत्र दिलं त्या दिवशी मी ते पत्र वाचलं. पत्र वाचल्यानंतर मी त्यांना विचारलं की ताई, याच्यावर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे. तर त्या मला त्यावेळी बोलल्या की आमची भूमाता अजून आम्ही रजिस्ट्रेशनला टाकलंय आणि अजून रजिस्ट्रेशन झालेलं नाही. तर इंटरनॅशनल ह्युमन राईट्स असोसिएट ही अनरजिस्टर्ड संस्था आहे असा आरोप करणाऱ्या तृप्ती देसाई व प्रशांत देसाई, कांतीलाल गवारे, मनीषा टिळेकर यांनी स्वतःची भूमाता ब्रिगेड ही रजिस्टर्ड आहे का हे पहिलं पाहावं आणि नंतर त्यांनी दुसऱ्यावर चिखलफेक करावी, ही माझी त्यांना विनंती आहे. आणि अशा प्रकारे ब्लॅकमेल करण्याचं त्यांचं जे काम आहे ते त्यांनी थांबवावं. आता विजय मकासरे थांबणार नाही, मेलो तरी चालेल, संपलो तरी चालेल, परंतु तृप्ती देसाई यांनी जे आजपर्यंत लोकांना ब्लॅकमेल केले, रस्त्यावर अडवून जे मारहाणीचे प्रकार केलेले आहेत, याचीही मी माहिती लावणार आहे. आणि त्यांची संघटना ही अतिशय बोगस असून ती कुठेही रजिस्टर नाही आहे. मी तृप्ती देसाई यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमात असताना माझी जी चर्चा नावाची वाढत होती, माझं जे प्रसिद्धी वलय वाढत होतं, हे संघटनेतल्या काही लोकांना बघवत नव्हतं. प्रशांत देसाई यांना ह्या संघटनेतल्या एका असंतुष्ट गटाने असं सांगितलं की तृप्ती देसाई आणि विजय मकासरे यांचे काही रिलेशन असू शकतात किंवा आहेत असं काहीतरी सांगितलं गेलं. त्यामुळे प्रशांत देसाई यांनी मला रस्त्यात अडवून मला मारहाण केली, माझे मोबाईल काढून घेतले, माझ्या गळ्यातली चेन गहाळ आहे ती त्यांनीच काढून घेतली असावी असा माझाही संशय आहे आणि मला जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे. तसेच एका कार्यकर्त्याजवळ त्यांनी मला फोनवरून असा निरोप दिलाय की संतोष ब्राह्मणे नाव आहे त्या कार्यकर्त्याचं, की डॉक्टर हे सगळं चाललंय, हे प्रकरण मीडियाला सांगणं वगैरे हे तुम्ही थांबवा, नाही तर आम्हाला श्रीरामपूरमध्ये येऊन मीडिया समोर तुम्हाला मारहाण करावी लागेल. ही सरळ सरळ त्यांची मला धमकी आहे, माझ्या जीवाला धोका आहे. मी मुख्यमंत्र्यांनाही याबाबत पत्र लिहिलंय, मी सामाजिक न्याय विभागाचे जे आहेत आठवले साहेब त्यांनाही पत्र लिहिलंय आणि सर्व महाराष्ट्रातल्या ज्या मानवाधिकार संघटना आहेत त्यांनाही मी याबाबत पत्र दिलेलं आहे. माझ्या जीवाला प्रशांत देसाई, तृप्ती देसाई व त्यांचे इतर जे सहकारी आहेत ज्यांनी पत्रक काढलंय की ज्या पत्रकावर त्यांचा रजिस्ट्रेशन नंबरही नाही आणि माझी जी बदनामी केली आहे त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, मला संरक्षण मिळावं ही मी शासनाकडे मागणी केलेली आहे.
त्याची व्हिडिओ शूटिंग करून माझी बदनामी केली आहे, तसेच मला जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे, असं डॉक्टर विजय मकासरे यांनी सांगितलंय.
काढून टाकणार आहे सगळं.
हा, लवकर मॅसेज काय केला?
मी मेसेज केला होता.
काय केला?
फ्रेंडशिपचाच मेसेज होता.
फ्रेंडशिपचा.
फ्रेंड
बर, कोणाला गेला?
मी परत पाहणार सुद्धा नाही मी.
होय, आणि कुठले पैसे घेतले?
डोळं ठेवलं तर तू पाहिजे ना.
पुणे मुंबई रोडवर बाणेरच्या जवळपास मला प्रशांत देसाई, अण्णा गवारे व त्या इतर ज्या 2-3 अनोळखी लोकांनी मला जी मारहाण केली आणि ती मारहाण इतकी जबरदस्त होती की माझा जीव कसा वाचला गेला हे मला माहीत नाही. परंतु ती मारहाण करून माझ्याकडून संघटनेचा माझ्याकडून असं बोलवलं गेलं मारहाण करून की मी कुठल्या तरी महिलेची छेड काढली, बोल असं बोल असं, आणि डोक्यात तोंडावर मोठ्या प्रमाणात मारहाण केली. व त्याच्यानंतर तृप्ती देसाईंची मी एक बाईट बघितली चॅनलला आपल्या की जर विजय मकासरे यांनी संघटनेची, तृप्ती देसाईची किंवा प्रशांत देसाई यांची बदनामी केली तर आम्ही नगरला येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करू. आता ह्या बाईटनंतर कदाचित तृप्ती देसाई माझ्यावर एखादा खोटा गुन्हाही दाखल करू शकतील, तेव्हा माझ्या जीवाला धोका आहे. शासनाने मला संरक्षण द्यावं हीच मी विनंती करतो.
तृप्तीताई देसाई यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलंय की विजय मकासरे याचा भूमाता ब्रिगेडशी काहीही संबंध नव्हता आणि नाहीये. मात्र विजय मकासरे यांनी 24 मे रोजी त्यांना दिलेल्या निवडीचं पत्र दाखवलंय. यामध्ये खरे कोण बोलतंय याचा उलगडा न्यायालयामध्ये होईलच. डॉक्टर विजय मकासरे हे लवकरच आपल्याला झालेल्या मारहाणीबाबत पोलिसांमध्ये तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मारहाणीच्या घटनेला 4 दिवस लोटलेत, मात्र तरी पण डॉक्टर विजय मकासरे यांनी आत्तापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल का केला नाहीये? डॉक्टर विजय मकासरे यांना नेमकी कोणत्या कारणावरून मारहाण झाली आहे? सदर घटनेमध्ये तृप्तीताई देसाई या खरं बोलतायत की डॉक्टर विजय मकासरे हे खरं बोलतायत, याबाबत मोठी चर्चा सुरू आहे. मात्र या घटनेमधील सत्य पोलीस तपासामध्ये समोर येईल. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.